दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. दोन हजार चोवीस सोळा जुलै मध्ये झालेला युपीएससीचा पेपर आज आपण पाहणार आहोत. Union Public Service Commission U P S C देण्याचं किंवा I A S I P S होण्याचं स्वप्न अनेक विद्यार्थ्यांचं किंवा त्यांच्या आईवडिलांचं असतं. तर त्यासाठी नेमके कसे प्रश्न येतात, त्या प्रश्नाचं स्वरूप काय आहे, ते प्रत्यक्ष आज आपण आत्ता झालेल्या रिसेंट हॅपन किंवा झालेल्या पेपरचं आज विश्लेषण पाहणार आहोत. तर लक्षपूर्वक ऐका आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांना शेअर करा. युपीएससीची जी प्रश्नपत्रिका आहे मित्रांनो ती शंभर प्रश्नाची असते, दोनशे मार्क असतात, वेळ दोन तास असतो. सकाळचा पेपर हा साडेनऊ ते साडे अकरा मध्ये होतो, साडेनऊ ते साडे अकरा व दुपारचा पेपर दोन ते पाच या वेळेमध्ये होतो मित्रांनो, लक्षात राहू द्या. दोन पेपर आहेत. पहिला पेपर जो आहे जी एस म्हणजे जनरल स्टडीज किंवा जी के याला आपण जनरल नॉलेज म्हणतो. पहिला पेपर तो टिक मार्क करायचा आहे, म्हणजे एम सी क्यू आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन. पहिला पेपर कसा आहे, आपल्याला चार ऑप्शन आहेत, त्याच्यापैकी एका ऑप्शनला टिक करून ओ एम आर शीटवर ओ एम आर शीटवर गोल असतात, ते गोल असे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. आलं लक्षात? तर दोन्ही पेपर युपीएससी चे मुख्य परीक्षा आहे, सॉरी पूर्व परीक्षा जी आहे ती दोन पेपर आहेत. प्रत्येक पेपरामध्ये शंभर प्रश्न, दुसऱ्या पेपरमध्ये ऐंशी प्रश्न आहेत. ऐंशी प्रश्न आणि दोन पॉईंट पाच ला एक प्रश्न, दोन पॉईंट पाच मार्कला एक प्रश्न आहे. ऐंशी प्रश्न हा पेपर दुसरा आहे, पेपर दुसरा आणि हा पेपर पहिला. हा. तर दोन्ही पेपर कसे आहेत, ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजे टिक करायचे, ओ एम आर शीट मध्ये गोल सर्कल भरायचं आहे. आणि आज आपण जो पाहत आहोत तो जीके चा पेपर पाहत आहोत, जीएस पेपर पहिला. त्यामध्ये पहिल्यांदाच या वर्षी अर्थ पेपर सेट जो आहे बी आहे. तर या स्पर्धा परीक्षेच्या पेपरमध्ये जे सेट असतात ते ए, बी, सी आणि डी. आपण जो पेपर पाहत आहोत बी सेट आहे. तर त्यामध्ये सुरुवातीला अर्थव्यवस्थेचे प्रश्न आलेले आहेत आणि हेच प्रश्न मित्रांनो वारंवार सांगण्यात आलेला आहे की सहावी पासून बारावी व पंधरावी पर्यंतचे जे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र म्हणजेच राज्यशास्त्र, यालाच आपण पॉलिटी किंवा संविधान म्हणतो. त्यानंतर एक दोन तीन, त्यानंतर चार अर्थशास्त्र, पर्यावरण, विज्ञान व चालू घडामोडी या विषयावर हे प्रश्न येत असतात. तर हे जे विषय आहेत तर याला आपण बेसिक म्हणजे सहावी पासून बारावी पर्यंत हे आपल्या शालेय पुस्तकामध्ये आहेत. एमपीएससीचा जो पॅटर्न आहे तो सुद्धा दोन हजार पंचवीस पासून सेम युपीएससी सारखा झालेला आहे. एमपीएससी म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह, आलं लक्षात? तर त्यासाठी आपण सेपरेट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे अर्थव्यवस्थेत प्रजनन दर म्हणजे काय? तर लक्षात राहू द्या, प्रजनन दर म्हणजे दर <clears throat> हजार पुरुषामागे किंवा हजार महिला मागे जे परिवार आहे त्या महिलांमध्ये हजार महिलांमागे किती मुलांचा किंवा बाळांचा जन्म होतो त्याला प्रजनन दर म्हणतात. त्यानंतर कोणत्या टॉपिकवर प्रश्न आलेले आहेत लक्षात घ्या. नंबर दोन इथं आहे अर्थव्यवस्थेमध्ये प्रजनन दर. हा भूगोलामध्ये सुद्धा टॉपिक येतो, ज्याला आपण जन्मदर, बर्थ रेट, मृत्यू दर, डेथ रेट, फर्टॅलिटी, माता मृत्यू दर किंवा अर्भक मृत्यू दर हे सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्यात. तर खूप सोपं आहे, सहावी सातवीच्या आठवीच्या भूगोलामध्ये आणि जनरल नॉलेजच्या पुस्तकात आहे. R B I Reserve Bank of India ह्याचे मुख्यालय मुंबईमध्ये आहे, एकोणीसशे पस्तीस ला स्थापना झाली. तर चलनिधी, शेअर बाजार, गव्हर्नमेंट सेक्युरिटीज त्याला प्रतिभूती म्हणतात. तर या सर्व गोष्टी बेसिक अर्थव्यवस्थेमध्ये आहेत. शेअर बाजारासंदर्भात आता सध्याच्या ट्रेंडमध्ये शेअर बाजारावर खूप सारे व्हिडिओ आणि लोक त्यामध्ये सहभाग घेत आहेत. विविध घोटाळे, विविध फ्रॉड त्यामध्ये उघड होत आहेत, म्हणून प्रश्न आलेला आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे कॉर्पोरेट बॉन्ड. कॉर्पोरेट बॉन्ड काय आहेत? बॉन्डवर दरवर्षी एक ना एक प्रश्न येतो. ज्यावेळेस मी दोन हजार पंधराला परीक्षा दिली, सोळा, त्यानंतर सतरा आणि एकोणीस अशा ज्यावेळेस परीक्षा दिल्या प्रत्येक, त्यानंतर मसाला बॉन्ड काय आहेत असा एक प्रश्न आला होता. ग्रीन बॉन्ड काय आहे? तर हे प्रश्न लक्षात राहू द्या, सोपे सोपे प्रश्न आहेत. अर्थव्यवस्थे चालू घडामोडीमध्ये मसाला बॉन्ड अर्थव्यवस्थेमधला प्रश्न आहे. त्यानंतर ग्रीन बॉन्ड, हरित बॉन्ड. तर हे जे बॉन्ड आहेत ते काय असतात, तर एक वचन असतं दिलेलं आणि ते सरकारच्या जे पॉलिसी आहे, धोरण आहे त्यामध्ये याचा उल्लेख केलेला असतो. वित्तीय लिखित इन्स्ट्रुमेंट, फायनान्शियल रिटर्न इन्स्ट्रुमेंट. तर अर्थव्यवस्थेमध्ये जे कर असतो किंवा ज्या पॉलिसी धोरण आहेत त्याचे ते लेखा किंवा जे एडिट हे असते ऑडिट किंवा लिहिलेला जो खाता असतो त्याला संदर्भात लिखित इन्स्ट्रुमेंट एक साधन म्हणून वापरलं जातं. आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच, आर्थिक उद्योग व क्षेत्र, economical industry industry and their region or their area. आता बघा मित्रांनो काय प्रश्न आहे, कृषी भंडारण कोणत्या क्षेत्राशी संदर्भात आहे, डेअरी फार्म कोणत्या उद्योगात येतो, खनिज किंवा जे संशोधन आहे हे कशा संदर्भात येतो आणि कपडा विणणे कशा संदर्भात आहे. हा एक महत्वाचा टॉपिक आहे. कपडा विणणे संदर्भात दरवर्षी प्रश्न येतच असतो. आता लक्षात घ्या, उद्योगाचे क्षेत्र, काही उद्योग चार प्रकारचे आहेत किंवा पाच उद्योग असे आहेत ज्याला आपण ऍक्टिव्हिटीज म्हणतो अर्थव्यवस्थेमध्ये. प्राथमिक उद्योग, द्वितीयक उद्योग, तृतीयक उद्योग, चतुर्थक उद्योग आणि पंचम उद्योग. तर प्राथमिक उद्योगामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात ज्या शेतीतून वापरल्या जातात. द्वितीयक गोष्टीमध्ये कोणत्या उत्पन्न वापरलं जातो, शेतीतून घेऊन त्याच्यावर प्रोसेस केलेली. तृतीयक उद्योग म्हणजे कोणता, तर सर्व्हिस सेक्टर, एज्युकेशन देणं, ट्युशन देणं, बँकमध्ये लोन घेणं किंवा ऑनलाईन सर्व्हिसेस घेणं किंवा बँकिंग व्यवस्था आहे, ह्या सर्व सर्व्हिस सेक्टर म्हणतात, सेवा क्षेत्र. नंबर चार ज्याला आपण एक गुणात्मक क्षेत्र म्हणतो किंवा बौद्धिक क्षेत्र म्हणतो, ज्यामध्ये मोठे मोठे लोक निर्णय घेत असतात. उदाहरणार्थ शिक्षक आहेत किंवा एखादे डॉक्टर्स आहेत, तर हे चतुर्थ श्रेणीमध्ये येतात. आणि पंचम क्षेत्रामध्ये जे देशाचे टॉप लीडर आहेत किंवा मोठे मोठे सायंटिस्ट आहेत, जे हाय पॉवर ऑथॉरिटी ज्यांच्याकडे असते, त्यांना पंचम क्षेत्रात वापरलं जातं किंवा त्यांचं वर्गीकरण केलं जातं, क्लासिफिकेशन इन्क्लूड केलं जातं. तर हा जो प्रश्न आहे, तर क्षेत्र दिले प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक. तर डेअरी फार्म बघा किती सोपा शब्द आहे, पण कोणत्या क्षेत्रात येतो ते सांगायचं आहे. त्यानंतर विमान इंधन, पुढचा प्रश्न कोणत्या टॉपिकशी संदर्भात आला होता? विमानाचं जे इंधन आहे. त्यानंतर रेल्वे, मेट्रो, त्यानंतर बस, त्यानंतर कार. तर यामध्ये येण्याचं कारण आहे की हे जे इंधन आहे सध्याचं, पुढं चालून अगोदर डिझेल आणि पेट्रोल रॉकेल होतं, त्यानं धूर होत होता, ग्लोबल वॉर्मिंग होत होती. हे टाळण्यासाठी सी एन जी, त्यानंतर बायोगॅस, त्यानंतर इथेनॉल, त्यानंतर आणखीन हायड्रोजनवर हायड्रोजन, अशा विविध इंधनावर, त्यानंतर सोलर, सौर ऊर्जा, या ऊर्जेंना ज्यापासून प्रदूषण होत नाही, the renewable energy ज्या आहेत त्यावर हे भर दिला जातो. कारण त्याचा असा आहे मित्रांनो की प्रदूषण टाळून आपल्याला ग्लोबल वॉर्मिंग कमी करून व मानवी जीवन प्रदूषण मुक्त करण्यासाठी यावर भर दिला जातो आणि हे इंधन खूप महत्वाचे आहे. चालू घडामोडीमध्ये विजन I S, त्यानंतर हिंदी इंग्लिशमध्ये चांगल्या नोट्स आहेत, मॅगझिन आहे, त्यानंतर Vajiram and Ravi number one institute आहे. आपण विविध इन्स्टिट्यूट वापरू नोट्स वापरून ये हे पॉइंट्स कव्हर करू शकतात. त्यानंतर युपीएससीचा पुढचा प्रश्न आहे भौतिक भांडवल म्हणजे काय, फिजिकल कॅपिटल. आता कॅपिटल या शब्दाचा अर्थ आहे एक मोठ्या अक्षरात लिहिणं इंग्रजीमध्ये कॅपिटल या शब्दाचा भूगोलात अर्थ आहे राजधानी व कॅपिटल या शब्दाचा अर्थव्यवस्थेमध्ये अर्थ आहे भांडवल किंवा पैसा, गुंतवणूक. तर भारतीय व्यवस्थेमध्ये फिजिकल भांडवल काय आहे त्या संदर्भात प्रश्न आलेला आहे. त्यानंतर पुन्हा आणखीन एक प्रश्न आलेला आहे वस्तू व श्रेणी. आता किसान का हल याला आपल्या मराठी भाषेत आवत किंवा कोळपे, कुळव किंवा नांगर, इंग्रजीमध्ये प्लफ म्हणतात त्याला. तर हा जो आहे तो कोणत्या श्रेणीमध्ये येतो अर्थव्यवस्थेमध्ये? What a basic question. बघा काय साधा प्रश्न आहे. तर रिव्हिजन आणि नोट्स काढून, मायक्रो नोट्स काढून पुन्हा पुन्हा वाचन करणं. आपण दिव्या तंवर मॅडम असतील किंवा टीना डाबी मॅडम असतील किंवा विविध I A S aspirant जे आहेत, I P S aspirant जे परीक्षेत पास झालेत, त्यांना इंटरव्ह्यू मध्ये विचारलं what is the success of your secret, they told again and again. जसं की आता ट्वेल्थ फेल मूवी आली होती, त्यामध्ये सुद्धा सांगितलंय की नोट्स ह्या आपल्या वर्षाची दोन वर्षाची तयारी कमी वेळेत आपल्याला पाठ करून देतात आणि रिव्हिजन करून देतात, वेळ वाचवतात, पैसा वाचवतात. म्हणून ह्या नोट्स काढून लिहायचं आहे. कम्प्युटर हे जे साधन आहे तर ते कोणत्या एरियामध्ये घ्यायचंय, स्थिर आहे, कार्यशील आहे किंवा कार्यशील भांडवल आहे, कशामध्ये घ्यायचंय. त्यानंतर सूत, याला आपण कॉटन म्हणतो, विणलेलं कॉटन, तर ते कोणत्या क्षेत्रामध्ये येते, कार्यशील मध्ये येतं, स्थिर मध्ये येतं का कार्यशील भांडवल. त्यानंतर पेट्रोल, तर पेट्रोल सुद्धा कोणत्या भांडवलामध्ये येतं, तर कार्यशील, स्थिर किंवा कार्यशील भांडवल, तर कार्यशील भांडवल मध्ये येतं. आता हे झाले बेसिक. सूत म्हणजे आपण कापड म्हणतो. अशा लहान लहान गोष्टी अर्थव्यवस्थेमध्ये येत असतात आणि अर्थव्यवस्थेचा आणि भूगोलाचा संदर्भ. आणखीन एक प्रश्न आहे की विद्यार्थी प्रश्न विचारत असतात की सर अर्थव्यवस्था हा विषय कुठं आहे. आता जुन्या सिलेबसमध्ये शालेय बोर्डाच्या जुन्या सिलेबसमध्ये शालेय बोर्डाच्या अर्थव्यवस्था जो विषय होता तो भूगोल व अर्थव्यवस्था होती. काय होती? भूगोल व अर्थव्यवस्था हा विषय होता. काही ठिकाणी आठवी ते दहावी पर्यंत होता, अलग लक्षात. काही ठिकाणी अकरावी बारावीला आहे अर्थशास्त्र विषय, याला इकॉनॉमी म्हणतात. ठीक आहे. त्यानंतर आता सध्याचा जो शालेय पाठ्यक्रम आहे त्यामध्ये भूगोलाच्या भूगोल विषयाच्या भूगोल विषयाच्या प्रत्येक पुस्तकात शेवटचे धडे शेवटचे धडे अर्थव्यवस्थेचे आहेत. उदाहरणार्थ एका पुस्तकात दहा धडे आहेत तर शेवटचे आठ, नऊ, दहा किंवा सात पासून पुढचे, समजा भूगोलाचं सहावी आठवी नववी दहावीचं पुस्तक आहे तर त्याच्यातले शेवटचे जे धडे तीन चार आहेत तर ते अर्थव्यवस्थेशी संदर्भात आहेत. तर अर्थव्यवस्था हा विषय सातवी पासून किंवा सहावी पासून ते दहावी पर्यंत भूगोल या विषयामध्ये आहे. कुठं? जॉग्राफी याच्यामध्ये आहे. तुम्हाला अर्थव्यवस्था सुद्धा त्यामध्ये शिकायला भेटेल. आलं लक्षात? त्यामुळं शालेय विद्यार्थ्यांनी जे सहावी ते दहावी पर्यंत आहेत त्यांनी परीक्षेला लिहिण्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ पाहून किंवा अशा नोट्स काढून आपल्या सरांशी चर्चा करून, घरच्याशी चर्चा करून त्याचं चांगलं अंडरस्टँडिंग करायचं, जेणेकरून पुढे तुम्हाला रिसर्चमध्ये, संशोधनमध्ये किंवा एखाद्या गोष्टीत मास्टर करण्यासाठी खूप उपयोगी होईल. नेक्स्ट क्वेश्चन, थ्री डी किंवा आभासी जग म्हणजे काय? Virtual world. आता जुन्या जमान्यामध्ये देवाणघेवाण किंवा बार्टर सिस्टम होतं. When the Indus Valley Civilization I V C किंवा जुन्या जे संस्कृती होत्या मेसोपोटेमिया किंवा चीनी संस्कृती किंवा इजिप्शियन संस्कृती, त्या टायमाला एखादी वस्तू द्यायची आणि एखादी वस्तू परत घ्यायची याला बार्टर सिस्टम म्हणायचं. उदाहरणार्थ माझ्याकडे काही फळे आहेत आणि मला एखादी शेळी विकत घ्यायची तर मी फळे द्यायची आणि शेळी विकत घ्यायची, असं जुनं सिस्टम होतं. पण ते आता काय आलेले, पैशाचं रूप आलंय. आता व्हर्च्युअल जे जग आलंय आता आताच फाईव्ह जी असेल किंवा त्यानंतर त्याला आपण हे म्हणतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रोबोट्स, तर हे सगळं आभासी आहे. एखाद्या आपण चित्रपटामध्ये पाहिलेलं आहे की तिथं व्यक्ती नाही उभा, पण त्या लेझर लाईटच्या द्वारेनं माणूस चलत आहे असं दाखवणं किंवा तिथं एखादी व्यक्ती बसलेली आहे असं आभास व्यक्त करणं, ह्याला व्हर्च्युअल किंवा आभासी जग म्हटलं जातं. तर अशा नवीन जे टेक्नॉलॉजी आहे, किंवा त्या अगोदर युपीएससीने एक प्रश्न विचारला होता, क्रिप्टो करन्सी, आभासी पैसे, क्रिप्टो करन्सी, क्रिप्टो करन्सी. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला होता बिटकॉइन्स. हे पैसे खरे नाहीत मित्रांनो, तर हे पैसे कम्प्युटरमध्ये असतात, तुमच्या अकाउंटवर असतात, त्याला तुम्ही स्पर्श करत नाहीत, म्हणून त्याला व्हर्च्युअल किंवा आभासी असं म्हटलं जातं. तर अशा जे नवीन गोष्टी आहेत युपीएससी पुन्हा पुन्हा त्या गोष्टीवर फोकस करत असते आणि त्यासाठी आपल्याला असतो महत्वाचं understanding of previous year question. लक्षात राहू द्या मित्रांनो, युपीएससी नक्कीच ही भारतातली आणि भारतातली सर्वात कठीण परीक्षा आहे आणि जगातली दोन तीन नंबरची अवघड परीक्षा आहे. पण जर आपण योग्य मार्गदर्शन केलं, असा व्यक्ती जर असेल की ज्याने युपीएससी दिलेली आहे, चांगला दर्जेदार अभ्यास आहे आणि स्वतः अभ्यास करतो, नोट्स काढतो किंवा एखादे चांगले गाईड जर तुमचे असतील त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या, तुमचा वेळ वाचल, संघर्ष वाचल, परेशानी कमी होईल व आपला जो अफाट खर्च होणार आहे तो सुद्धा वाचल, जेणेकरून आपल्या आई वडिलाला आर्थिक ताण येणार नाही. तर अशा आधुनिक गोष्टीवर जास्तीत जास्त युपीएससी भर देत असते. आणि युपीएससी ची तयारी मी अनेक वेळा सांगितलेलं आहे मित्रांनो, माझ्याकडे दिल्लीहून आणलेल्या नोट्स आहेत होळ या ठिकाणी दिल्ली अकॅडमीमध्ये. तुम्ही ऑनलाईन किंवा युट्यूबवर मला प्रश्न विचारू शकता, सांगू शकता की सर दिल्लीमध्ये वातावरण कसं आहे, कसा अभ्यास करायचा किंवा त्यासाठी तयारी कधीपासून करायची, त्यासाठी पुस्तके कोणते लागतात, त्यासाठी नोट्स कशा बनवाव्या. तर त्याची तयारी काही विद्यार्थी पंधरावीच्या नंतर करतात. युपीएससी पास होण्यासाठी ग्रॅज्युएशन लागते, पदवी ग्रॅज्युएशन. तर याची तयारी आजचे जे विद्यार्थी आहेत मित्रांनो, तर ते अकरावी बारावी पासून करतात. त्याच्या सुद्धा अगोदर जर तुम्हाला लवकर यश मिळवायचा असेल, विषय समजायचा असेल तर तुम्ही हा विषय दहावी पासून किंवा नववी पासून सुरुवात करायला पाहिजे. कारण त्याचं एकमेव कारण, the basic and most important reason for that, because all question come from the text book, the N C E R T and the state board. तर भूगोलाच्या सहावी पासून दहावी पर्यंत प्रश्न येतात. तर सहावी नववीचा विद्यार्थी युपीएससी तयारी करू शकतो, दहावी, अकरावी, बारावी आणि तेरावी आणि चौदावी पासून पंधरावी पासून पुढं तर यांना तर करावंच लागते, कारण का पंधरावी झाल्यावर पेपर देता येतो. पात्र पात्रता डिग्री किंवा पंधरावी. लवकर तयारी करा, नोट्स कंप्लीट होताल. म्हणून काय अडचण आली तर मला विचारा, मी त्याबद्दल. आता युपीएससी चे दोन क्षेत्र आहेत, इंग्लिश मीडियम करोलबाग, करोलबाग हे मेट्रो स्टेशन आहे दिल्लीमध्ये, किंवा याला ओ आर एन म्हणतात, O R N old Rajendra Nagar. हे इंग्रजी क्षेत्र आहे. या ठिकाणी सर्व इंग्रजी क्लासेस चालतात. इंग्रजी राजेंद्र नगर या ठिकाणी सुद्धा मी राहिलेलो आहे. त्यामध्ये वाजीराम अँड रवी, त्यानंतर व्हिजन I S या क्लासेसचे डेमो लेक्चर स्वतः केलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन. त्यानंतर नंबर दोन मुखर्जी नगर, डॉक्टर मुखर्जी नगर, बात्रा सिनेमा हे ठिकाणचं हॉल आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त क्लासेस हिंदी मीडियमचे आहेत. त्यामध्ये आपले विकास दिव्य कीर्ती सर, त्यांचे दृष्टी I S चे क्लास तिथंच आहेत. स्वतः मी विकास दिव्य कीर्ती सरांचे डेमो लेक्चर अटेंड केलेले आहेत, दृष्टी I S, त्यानंतर ध्येय I S, त्यानंतर जी एस कोर, त्यानंतर जे नीतू सिंग मॅडम आहे त्यामध्ये S S C C G L, त्यानंतर राकेश यादव सर आहेत, त्यानंतर नीतू मॅम आहेत. तर या सर्व क्लासेस त्या ठिकाणी आहेत. तर हिंदी मीडियमचं क्षेत्र मुखर्जी नगर, मी दोन्ही ठिकाणी राहून तयारी केलेली आहे. त्यामुळं त्या ठिकाणचा अनुभव, त्या ठिकाणचं ॲटमॉस्फिअर, वातावरण, study pattern, question pattern, what type of education in Delhi in this two areas, आपण ह्या दोन गोष्टी जर समजून घेतल्या तर युपीएससी आपण नक्की क्रॅक करू शकतो. आणि ज्याचं ध्येय किंवा त्याच्या पालकांचं ध्येय आहे की माझ्या मुलाला अधिकारी बनवायचंय, तर बाकीच्या सर्व गोष्टी सोबतच बाकीच्या सर्व गोष्टी सोबतच तुम्हाला मुलाकडे वेळ द्यावा लागेल. आलं लक्षात? तर विद्यार्थी ऑफिसर बनेल. शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आपण. विदेशी बँक, फॉरेन बँक किंवा फॉरेक्स रिझर्व्ह ह्या सर्व बँकेच्या संदर्भात प्रश्न येतात. त्यामध्ये R B I, Reserve Bank of India double पुन्हा प्रश्न आलेला आहे. आता विदेशी बँकमध्ये आपल्याला वर्ल्ड बँक आहे, त्यानंतर I am F आहे. या दोन्हीचं मुख्यालय आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की अमेरिकेमध्ये आहे. World Bank, International Monetary Fund, नाणेनिधी. त्यानंतर स्विस बँक आहे किंवा एशियन बँक आहे, एशियन डेव्हलपमेंट बँक आहे. त्यानंतर चायनामध्ये एक बँक आहे. तर या सर्व बँकिंग सिस्टम मध्ये प्रश्न येत असतो, लक्ष ठेवलं पाहिजे. आता C S R, common response common social responsibility म्हणजे सामाजिक उत्तरदायित्व दायित्व. विविध कंपन्यांनी स्वतःचा विकास करत असताना विविध कंपन्यांनी स्वतःचा विकास करत असताना एक समाजाचं देणं म्हणून कॉमन सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, समाजाचं कॉमन हित लक्षात घेऊन किंवा जबाबदारी घेऊन त्यांच्यासाठी काहीतरी काम करलं पाहिजे, केलं पाहिजे. त्यासाठी अर्थव्यवस्थेमध्ये सर्व कंपन्यांना अशी एक धोरण आखलेलं आहे की त्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे, कॉमन सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. मग सामाजिक वेलफेअर वर्क असेल, झाडे लावणं असेल किंवा कामगारांच्या हिताचे धोरण असतील ते त्यामध्ये आखायचे आहेत आणि ते खूप महत्वाचा विषय आहे. आणि युपीएससीच्या पेपरमध्ये एक गोष्ट खूप महत्वाची आहे आणि ती म्हणजे सोशल किंवा समाजाचं हित आणि देशाचं हित.
बरेच देशामध्ये विवादित मुद्दे आहेत, पण एक ॲस्पिरंट, एक ट्रू युपीएससी ॲस्पिरंट किंवा स्टुडंट, त्याचा जो अंडरस्टँडिंग आहे तो सर्व धर्म समभाव किंवा सर्व लोकांना घेऊन चालायचे. कारण का ज्या खुर्चीवर तो बसणार आहे चेअर, त्यामध्ये जिल्हा अधिकारी डीएम म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, त्याला न्याय दंडाधिकारीचे अधिकार आहेत, म्हणजे जजची पॉवर आहे. त्यानंतर सर्व department, all department he can handled. बघा, एज्युकेशन, कृषी, अर्थव्यवस्था, बालविकास, महिला, त्यानंतर अपंग किंवा दिव्यांग, त्यानंतर सहकार खातं, त्यानंतर बँकिंग व्यवस्था, ह्याचे जे हेड आहेत तर ते सर्व जिल्हाधिकारी यांना रिपोर्ट करत असतात. म्हणून त्या ॲस्पिरंटची जी अंडरस्टँडिंग आहे, जो अधिकारी आहे तो बायस नसला पाहिजे, म्हणजे त्याला मध्ये पार्शियालिटी नसली पाहिजे. त्यामध्ये त्यामध्ये इंटरव्ह्यू मध्ये ह्या गोष्टी सर्व चेक केल्या जातात. किती जरी हुशार कॅन्डिडेट असला की मी तिथे इंटरव्ह्यूच्या देखत जाऊन असं तसं बोलतो, देश सेवा कर, नाही. तुमच्या नखाच्या बोटापासून किंवा तुमच्या हालचालीपासून, डोळ्याच्या पापणीपासून तुमचे सर्व the that they are the very highly and specialized officer sit there and they take your interview, how you speak, how your eye blink, how your fingers are movementing, then how your shoulders and how you give you answer, how your happiness maintain, how your uh, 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 tension you or pressure you handled. तुम्ही कसं सर्व गोष्टी मॅनेज करतात, शिकतात. म्हणून तयारी सुरू करण्याच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवा की मी काम करेल तर सर्वांसाठी करेल, सर्वांना सोबत घेऊन चालेल, तो कुठल्याही समाजाचा कुठल्याही धर्माचा असेल, कारण हा देश माझा आहे आणि या देशासाठी मी काम करणार आहे, हे समाज माझा आहे. म्हणून कॉमन सोशल रिस्पॉन्सिबिलिटी हा विषय त्यामध्ये कंपन्यांना सुद्धा दिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन इलेव्हन, विद्युत जनरेटर, विद्युत जनरेटर आणि बॅटरी, बॅटरी याच्यासाठी जो सगळ्यात महत्वाचा जगामध्ये सगळ्यात अं, सध्या ट्रेंड सुरू आहे किंवा सध्या हवा सुरू आहे, त्याचं कारण आहे मित्रांनो, अगोदरच्या जमान्यात बॅटरी एवढी होती, त्यानंतर आता एवढी झाली, एवढी, आता सेल होता घड्याळीचा, ते छोटं छोटं होत चिपमध्ये, मायक्रो चिपमध्ये किंवा लहान लहान बॅटऱ्यांची निर्मिती होत आहे. आणि जर बॅटरी स्टोरेज झाली तर, जर बॅटरीचे स्टोरेज झालं तर आपल्याला ईव्ही म्हणजेच इलेक्ट्रिकल व्हेकल्स, त्यानंतर मोबाईल, लॅपटॉप या सर्व गोष्टी वापरता येणार आहेत. ऊर्जा जास्त दिवस साठवता येणार आहे. म्हणून लिथियम सारखे जे ऊर्जा स्रोत आहेत, आताच आपण गेल्या एका व्हिडिओमध्ये पाहिले की जे अँड के जम्मू काश्मीरमध्ये सर्वात मोठा लिथियमचा साठा सापडलेला आहे.
लिथियमचा साठा सापडलेला आहे. आणि लिथियम जास्त वेळ ऊर्जा स्टोअर करून ठेवू शकतो, कमी जागेमध्ये स्टोअर करून शकतो, ठेवू शकतो. म्हणून ऊर्जा क्षेत्र खूप महत्वाचे आहेत, कारण या जगाला अंधाराकडून उजाडाकडे, प्रकाशाकडे घेऊन जाण्यासाठी ऊर्जेची गरज आहे. म्हणून थॉमस एडिसन एका ठिकाणी म्हणतात, I have not failed. आलं लक्षात? I have not failed, मी काय फेल झालेलो नाही. I have found ten thousand ways, I have found ten thousand ways which cannot be work. आम्ही असे हजार ते दहा हजार रस्ते शोधून काढलेले आहेत जे काम करत नाहीत, आणि त्यांनीच पहिल्यांदा विजेचा बल्ब बनवलेला आहे. थॉमस अल्वा एडिसन जे फक्त तीन महिने शाळेत गेले होते आणि ते बधीर आहेत, ढ आहेत म्हणून त्यांना शाळेतून काढलं, पण त्यांच्या आईनं त्यांना सांगितलं की तू हुशार आहेस, you are very clever student and you need not to learn in school, तुला शाळेत शिकण्याची गरज नाही, म्हणून तुला घरी अभ्यास करायला सांगितलंय. आणि त्याच महान माणसानं जगाला प्रकाश दिला, बल्बचा शोध लावला. तर अशा गोष्टी आपल्याला युपीएससी मध्ये पुढच्या भूगोलच्या विषय प्रश्नामध्ये, त्यानंतर राज्यशास्त्राच्या प्रश्नामध्ये आपण पाहणार आहोत. If you like this video, please subscribe Delhi Academy, and if you have any question regarding U P S C, then call me and message me message me. नव्याण्णव बावीस सत्तेचाळीस वीस साठ हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. You can ask any question. Jai Hind, thank you.